वरणगाव शहराचे माजी नगराध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ काळे यांच्यावरती झालेला अन्याय आणि त्यांच्या मनस्थितीचा विचार करून कुठल्याही प्रकारच्या बाबतीमध्ये त्यांच्याबद्दल बोलायचं नाही हे आम्ही ठरवलेलं होतं. परंतु काल रंगारी गल्लीच्या सभेमध्ये आदरणीय सुनील भाऊ काळे बोलत असताना असे बोलले की मी इकडच्या तिकडच्या कुबड्या घेऊन नगराध्यक्ष झालो. कुबड्या हा शब्द माझ्या मनाला खटकला आणि वेदना देखील झाल्या. त्यांनी आमच्या पक्षाचं किंवा माझं नाव किंवा आमच्या सहकारी नगरसेवकाचं नाव जर नाव न घेता फक्त मदत किंवा सहकार्य या शब्दाचा प्रयोग केला असता आनंद वाटला असता. परंतु लोकशाहीमध्ये कोणी काय बोलावे हा ज्याचा त्याचा लोकशाहीने दिलेला, बाबासाहेबांनी घटनेने दिलेला त्यांना तो अधिकार आहे. मी फक्त एवढंच सांगेल की ज्यावेळेस आदरणीय सुनील भाऊ काळे यांना नगराध्यक्षपदासाठी मदत करत असताना मला काय यातना आणि वेदना झाल्या या त्यांना देखील माहिती आहे, मला देखील माहिती आहे आणि मला माझ्या जीवाला आणि परमेश्वराला देखील माहिती आहे. मी फक्त त्यांना एवढंच सांगेल की तुम्हाला मदत करत असताना त्यावेळचे आमचे सहकारी जे दोन नगरसेवक होते ते आपणास मदत करायला तयार नव्हते, परंतु मी त्यांना परावृत्त करून त्यांच्या अक्षरशः हातापाया जोडून विनंती करून त्यांना मतदानासाठी आपणास परावृत्त केले. हे करत असताना ज्यावेळेस आपण बाहेर असताना माघारीचा दिवस उजळला आणि माघारीसाठी मी आणि स्वर्गीय संजूभाऊ कोलते हे शिर्डी येथून वरणगाव येथे येत असताना पौरच्या जवळपास त्या काळचे आमदार आणि आताचे वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे साहेबांचा मला फोन आला आणि त्यांना मला सांगितलं की तू माघार घेऊ नको, तू माघार घेऊ नको, मी नाथाभाऊंशी बोलतो, नाथाभाऊला तुला मदत करायला लावतो आणि तुला नगराध्यक्ष करतो. परंतु हे सगळं करत असताना मी पदाचा जर लालची असता तर त्याच वेळेस संजय भाऊ सावकारे यांचा शब्द प्रमाण मानून मी त्या नगराध्यक्षपदासाठी तयार झालो असतो. परंतु मी त्यांच्याशी बोलत असताना हे बोललो की भाऊ, मी आता शब्द दिलेला आहे, मी शब्दापासून लांब जाणार नाही, दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मी काही करण्याची माझी तयारी आहे. आता मी या शब्दापासून परत फिरणार नाही, माघारी फिरणार नाही आणि मी माघार घेणार आहे, अशा प्रकारचं त्यांना सांगितलं. आणि मतदान करत असताना अक्षरशः सुनील भाऊ काळे आपणास मी आम्ही म्हणजे आपण घाबरत असताना मध्यभागी घेऊन त्या काळामध्ये आदरणीय अनिल भाऊ चौधरी यांच्या शब्दाखातीर आपणास नगराध्यक्षपदासाठी मतदान केले.
निव्वळ आपल्या आईवरती झालेल्या अन्याय परत आपल्यावर होऊ नये या सर्व बाबीचा विचार करून सर त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला. हा निर्णय घेत असताना आमच्यावरती अनेक प्रकारचे एलिगेशन झाले, आमची बदनामी झाली. या सर्व गोष्टी आम्ही निव्वळ सहन केल्या तुमच्या प्रेमापोटी. हे करत असताना मी शब्दाला जागलो आणि परिपूर्ण तुम्हाला मदत केली. आता मी आपणास एकच विनंती करू इच्छितो की येणारा काळ ज्या पद्धतीने मी आपणास खुल्या दिलाने खुल्या मनाने मदत केली, मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की त्या मदतची जी मदत केली असेल त्याची जर आपल्याला खरोखरच जाणीव असेल तर मी हात जोडून पाया पडून आपल्यास आपल्यास विनंती करतो की आपण मला देखील अशाच प्रकारची मदत करावी आणि आपण जो नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे आपल्यासहित आपल्या आईचा, तो मागे घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्यास करतो. मी आपणास एवढंच सांगेल की ही वेळ आपल्यामध्ये आपसामध्ये भांडण्याची नाही आहे. जर आता जर आपण भांडत बसलो तर येणाऱ्या काळामध्ये हे धनदांडग्यांची जी शक्ती आहे, ज्यांना सत्तेचा आणि पैशाचा माज चढलेला आहे, जे वरणगावकरांना मतदारांना विकत घेण्याची भाषा करताय, अशा लोकांना जर धडा शिकवायचा असेल तर तुम्हाला आणि मला एकत्र यावं लागेल. आणि त्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही माझ्यासोबत या. ही माझी शेवटची निवडणूक आहे. पुढच्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्षपदासाठी काय नगरसेवक पदासाठी देखील उभा राहणार नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर आता मला मदत केली तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मदतीची परतफेड केल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारचं वचन तुम्हाला आजच्या या बाईटच्या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून तुम्हाला देतो. तुम्हाला पुनश्च एक वेळेस सांगतो की बुवा तुम्ही मला मदत करा, नाहीतर उद्याच्या दिवशी एक म्हण आहे जुनी, आपल्या वडीलधारी मंडळी सांगून गेलेले आहे, म्हण आहे, मी कोणाला उद्देशून म्हणत नाही, जुनी म्हण आहे, तुला ना मला घाल टिंब टिंब मला, अशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुनश्च एक वेळेस तुम्हाला विनम्रपणे हात जोडून जोडी पैलून तर भीक मागतो की कृपया आपण मला मदत करावी, ही विनंती करतो.